उद्या 25 जानेवारी 2024 शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्य योग दोन्ही एकत्र आल्यामुळे हा दिवस फार महत्त्वाचा आहे. याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. या नवीन वर्षातले हे पहिलेच गुरुपुष्य नक्षत्र आहे. या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी खालील उपाय नक्की करा. माता लक्ष्मी तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होईल व तुमच्या घरी कायमचे वास्तव्य करील. 1. आपले घर हळद आणि मीठ पाण्यात घालून स्वच्छ पुसून घ्या. 2. सकाळी आंघोळ करून लक्ष्मीनारायणाची पूजा करा. 3. उंबरठा हळद व गोमूत्र एकत्र करून त्याने पुसा. 4. दारापुढे सुंदर रांगोळी काढा. रांगोळीत स्वस्तिक नक्की काढा. 5. दरवाजावर पण लाल गंधाने स्वस्तिक काढा. 6. संध्याकाळी श्रीसुक्ताचा पाठ करा. 7. लक्ष्मीचे नमन अष्टक किंवा कनकधारा स्तोत्र वाचा. 8. तुळशीजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावा. त्यात एक लवंग नक्की टाका. 9. अन्नपूर्णा देवीला कुंकू.